महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या अकोले तालुका अध्यक्षपदी ढोकरी येथील सामाजिक कार्यकर्ते गोकुळ वाघ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्री वाघ यांची महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे प्रदेशाध्यक्ष सयाजीराव झुंजार, सरचिटणीस घनश्याम वाघ यांनी तसेच नियुक्तीचे लेखी पत्र वाघ यांना दिले आहे. या नियुक्तीपत्रात पुढे असं म्हटलं आहे की महामंडळाच्या घटना व नियमावलीनुसार निवड केल्याचं म्हटलं असून पदभार स्वीकारून प्रबोधन, परिवर्तन चळवळीत काम करून महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा प्रचार व प्रसार करावा, असंही या पत्रात म्हटलंय. त्यांच्या या निवडीचं पत्र देताना राज्य अध्यक्ष श्री सयाजी झुंजार यांच्यासह दत्ता अनारसे, उत्तरनगर जिल्हा अध्यक्ष योगेश भाऊ शिंदे, दक्षिण जिल्हा अध्यक्ष शांताराम राऊत, शिर्डी श्री संत सेना ट्रस्ट अध्यक्ष बाळासाहेब व्यवहारे, जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा संघटक श्री बाबा हिरे आदी समाज बांधव उपस्थित होते. त्यांच्या या निवडीचं माजी आमदार वैभव पिचड यांच्यासह बाळासाहेब मदने, आत्माराम शिंदे, गणेश सोनवणे, तुळशीराम सोनवणे, निलेश मदने, किरण चौधरी, आनंद चौधरी, रमेश चौधरी, संभाजी चौधरी, नंदू शिंदे, मंगेश शिंदे आदींनी अभिनंदन केलं आहे. आज दिनांक न्यूज ब्युरो.